आलाय नवा black stylish icon X L six Zeta C N G plus petrol, आता आकर्षक BluishBlack रंगात. लक्झरी आणि दमदार सेव्हिंग्स दोन्हीचं परफेक्ट कॉम्बिनेशन. प्रीमियमनेसनी भरपूर असे सुंदर alloy wheels, spacious captain seats, day time running lights जे खूप आकर्षक वाटतात आणि त्यासह ह्याचे क्वॉड एल ई डी हेडलॅम्प्स. ही नक्कीच आहे तुमची dream S U V. Stunning dashboard. सेफ्टीसाठी मिळणार आहेत तुम्हाला चार एअरबॅग्स. स्टाईल, सेव्हिंग आणि लक्झरी. नवीन X L six BluishBlack तुमच्या प्रवासाला प्रीमियम अनुभव देण्यासाठी तयार आहे.